बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अजित पवारांनी dhananjay munde आणि त्यांच्या समर्थकांना अप्रत्यक्षपणे कानपिचक्या दिल्या. मात्र धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला नाहीये. या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली. ते काय म्हणाले बघूयात. पण हा माणूस नशीबवान आहे, सगळं होऊन सुद्धा दादा छातीचा कोट करून उभे आहेत, किती कमनशिबे आहे असं देखील यावेळेस सांगितलेलं आहे. 2019ला मंत्री झालो, पालकमंत्री पदासाठी चढाओढ सुरू झाली, मला पालघर जिल्हा मिळेल असं मला वाटत होतं, पण असं जितेंद्र आव्हाड आपल्या ट्विटमध्ये म्हणताय. एकनाथ शिंदे साहेबांनी मला बाजूला घेऊन सांगितलं की दादा रायगड जिल्हा सोडत नाहीत असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. माझे 3 आमदार आहेत पण हट्ट धरून बसलेत, पालघर घ्या रायगड सोडा, आणि दादांनी मला सांगितलं शिंदे साहेब पालघर सोडत नाहीत. सत्य देवाला माहिती, पण मी काही पालकमंत्री होऊ शकलो नाही. मग मी साहेबांमुळे सोलापूरचा पालकमंत्री झालो आणि मला कोरोनाची लागण झाली असंही जितेंद्र आव्हाड म्हणताय. काही तासात मला काढून भरणे मामा यांना आता जबाबदारी मिळाली. दादा थोडे दिवस थांबले असते तर अशा खूप जखम आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. एकंदरीत dhananjay munde हे किती नशीबवान आहे, मी कम नशीबी असं जितेंद्र आव्हाड म्हणताय. सगळ्या अवघड प्रसंगात विरोधकांशी उघडपणाने दोन हात करायची आणि दाखले देत आरोप पलटवून लावायचो असं देखील यावेळेस जितेंद्र आव्हाड म्हणताय.